ही कसली rakshabandhan असते ही मेंटल. बघ कसा गेला नाही बघ व्हिडिओ मध्ये. तो बघ कसा तोंड बंद करून बसला गप्प गणपती सारखा. बघ बघ कशी बघ जबरदस्ती.
धर.
एकच राखी.
एकच त्याच्यावरच निभावायचा.
एक राखी लपवली वाटतं माझीवाली.
ताट घे, फेकू नको.
अरे ओवाळणार कोण?
अरे परत.
पाया पड.
पाया पड. अरे.
अरे.
गरम रे म्हणजे गरम. हा होय ना.
बस तुमची हात घाल त्याला.
कुठे तांदूळ तर मी ओवाळलं. हे घे, कॅडबरी थोडी त्याला परत आणखी. वितळली रे ती, बराच वेळ झाला ना आणून. तू त्याच्या पुन्हा मग.
तुला कॅडबरी आवडते काय? नाही नाही, खरं सांग. होय.
ए पंखा लाव.
नाही, राहू दे आता, थांबा.
अरे झाला आता काय आहे? लाव.
आणि ही पर्स पितळली, बराच वेळ झाला रे आणून. फ्रीज मध्ये ठेव.
नाही आवडत मग? हा. rakshabandhan चालू आहे. आज rakshabandhanचा उद्घाटन झालेलं आहे. आपलं पार्थ जावळे स्टार्टिंग पासून, त्याच्यापासून स्टार्टिंग आता rakshabandhan चालू झाली.
सगळ्यात मोठा.
हा, सगळ्यात मोठा.
मूर्ती लहान, कीर्तिमान.
हा, हा, कीर्तिमान.
असे मस्तीखोर आणि कोणाचे ऐकत नाही.
हा.
अशी बेल वाजवतात आणि घरातून पळतात, लोक घरात वाकून बघतात. तसे आमचे पाच प्रकार जावळे.
हा. कॅडबरी अख्खी खात नाही तो. तो तोंडात एकदाच घातला ना पटकन, त्याला सगळं निवडून खातो कसं तांदूळ.
आता बैलासारखी मान हलवत आहे.
इकडे बघा, इकडे बघा. हा.
शूटिंग करते ना.
अरे शूटिंग करते दीदी, या साईडला ये.
तो असा काळा काळा दिसत आहे.
हा, दोन्ही साईडला शूटिंग आहे. चला.
तसेच असतात, मी तसंच आहे.
पुढे पुढे लावा.
हा, झालं.
झालं झालं झालं.
दादू ना युट्यूबला.
तिकडनं कर सोनू, काकीने पाटणं येत आहेत.
खाली बघ.
चिमटे काढायला. हसायचं कसं?
काय?
तुला करू
पार्थ बघत आहे राखी कशी बांधताय, पण पार्थला आम्ही मोठीच राखी बांधणार आहे. हसतोय पण दात दिसत नाही, दोन सुले आहेत त्याला.
अजून एक गाठ मार तिथे. दोन गाठ ना मार.
पार्थ
हा बस.
आता राखी बांधत आहे.
युट्यूबचे कलाकार
दादू.
शौर्य.
आता आम्ही चाललोय काकाच्या घरात, भाड्याच्या घरात.
पाया पडा.
आताच आता पार्थला राखी बांधत आहे आणि ती मोठी राखी आहे.
स्पेशल.
त्याच्या हातात नाही बसला, आम्ही त्या डोक्याला बांधत आहे.
स्पेशल.
माझ्या नाही, तुमच्याच बॅगेत आहे.
माझे नाही.
तुमच्याच बॅगेत आहे.
खाली बस, खाली बस, बस.
पार्थ प्रकाश जावळे.
त्यांची राखी आहे.
राखी आहे.
पाकिट इकडे आहे. 500.
स्पेशल पिल्लूने बनवलेली आहे.
हा. हाताने पाच साठी बनवलेली आहे.
लाडका भाऊ.
लाडका भाऊ. आणि तीच बांधली.
लाडका भाऊ. अरे अरे.
नको नको.
माझं सांगा ए युट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे.
ए.
हा दे तुला बांध नीट.
आवड भेटणार तुम्हाला, चांगली राखी बनवलेली आहे.
या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
हा.
हा.
आणि अशी पार्थचा वडा फुगला आहे.
हे नको रे, पिलू नंतर बांधते, पिलू नंतर बांधते.
ती नंतर पिलू.
ती नंतर बांध. आधी ही बांध.
हा, आणि त्या व्हिडिओला सबस्क्राईब.
आता स्माईल आलेली आहे.
हा.
आता स्माईल आलेली आहे नवीन राखीमुळे.
घालायला हात कशाला? त्याला टेन्शन आलं.
अशा प्रकारे स्माईल आलेली आहे.
आहे.
पण दात दिसत नाहीये.
लाडका भाऊ.
पण तो शूटिंग मध्ये दिसतच नाहीये. आता दिसतोय, मी कॅमेरा झूम केलाय.
दोघांची त्याची आणि याची स्माईल बघा. बाकी काय बघू.
अशा प्रकारे हा रक्षाबंधनचा सोहळा पार पाडलेला आहे.
आहे, बरोबर आहे.
टाळ्या.
त्याच्या निमित्ताने.
दोन्ही दीदीला एक एक.
अशा प्रकारे पेढा पूर्ण खायचा आहे, अक्का गेला.
सांगायची गरजच नाही. पाया पडा.
अक्की दुखा लागलं.
दीदीच्या पाया पड.
दुखलं.
पण.
बघ ना.
हा माझी राहू दे जरा गरम जरा.
तिन्ही भाऊ बसलेले आहेत पण बहीण नाही आहे.
बहीण गावी आहे, गावी राहिली.
चला.
बहीण राहिली गावाला.
हा.
आलीच नाही ती.
आमच्या आईकडे पाठवून दिलं ना? होय तरी म्हणा.
होय. गेला आता. गेला. अरे तू ताईला, दीदीला आणि पिल्लू दीदीला दिलं, तुला कुठं आहे? नाही आहे. घरी कसं असेल? असा काय तुझा असा कर, सरळ कर. डबल गाठ मार सोनी, तर डबल गाठ मार. शिकणार आहे ती.
ए, फोटो काढू दे. फोटो नको.
व्हिडिओ आहे ना?
हा, व्हिडिओ आहे. तेच करतो.
मी फोटो म्हणतो म्हटलं, स्क्रीनशॉट मारते व्हिडिओ मध्ये फोटो.
खाली द्यायचं नाही ना.
झाले आता, पिल्लूचे झाले ते हा.
आता ते आरतीत पैसे टाकाल ना, ते ह्या एका पाकिटामध्ये टाका. आणि भाई जाणार आहेत ना सोडायला.
मग ते पिल्लूला द्या.
नाही.
आई ना.
पिल्लूचे ते सगळे पैसे.
आता आरती करणार तिचे ते नंतर बहीण काय 100 रुपयाला मानत नाही, बहिणीला हिरवी नोट लागते, माहित आहे ना? हा, नाही तर मग आत्ताच टाकायची तर आत्ताच टाकायची. बघू दे.
त्या इकडे पण हिरवी नोट, तिकडे गेल्यावर पण हिरवी नोट द्यायला पाहिजे.
किती ताट बांधलं आता? बस झालं, थोडं थोडं.
तिने मध्ये बोट ठेवायचा.
तिला बांधताना तुम्ही मध्ये बोट ठेवा ना, म्हणजे तिला.
आता द्या.
काय नाही, हे कसं ठेव, हे ठेवलं.
ही आजी बाई.
आता द्या.
बाकी काय ह्याच्यात काढलाच नाही वाटतं बॅगेतून.
काय नको, आम्ही आमचं बघून घेऊ.
काय?
ह्या समोर या समोर.
इथे.
ह्या आडवी स्वच्छ.
या.
या दुसरी अडचण कुठे आहे?
पिल्लूला पैसे नको आहेत म्हणून पैसे पडत आहेत.
हरवलं, कॉपीचं राहिलं.
सगळ्यात नाही टाकायचे, उद्या तर टाका. त्यामुळे बाकी ते.
सगळं फेमस तेच आहे, गळ्यातलं पण, कानातले पण, बाकी पण आणले.
भेटल्या पिल्लू भेटले.
दादा म्हणतो आईने दिला, मी खिशात टाकली.
आता एकदम आता चौघाने बांधली वाटते ना.
हा.
मग ते आता
हा बघा, चोर करीत आहे चोर चोऱ्या.
उद्या बांधली.
हे पेढे संपवणार हा.
गेला उद्या बांधील राखी.
आता म्हणतो उद्या बांधेल म्हणतो.
उद्या काय आज बांधली?
नाही, खिशातच आहे.
खाऊ दे ना.
हा, उद्या बांधेल.
तो बघा.
पाया पड आता.
झाला झाला?
पाया पड. दोघं ते पाया पड.
पाया पडायचं नाही, चल.
असं बाबा आहेत ते.
हा, चल.
पाया
हा.
पाया नाही कसं पडायचं, पाया पडायचं.
पाया पाडायचं.
मम्मी बघती कधी जागा खाली होते.
पाया पड का तुझ्या पुढे मी.
नाही बाबा, तू मोठा.